नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलोय बारामती येथे कालवडी बाजार पाहण्यासाठी. तर मित्रांनो, आपण प्रत्येक बाजारचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड करत असतो, त्यामुळे शेतकऱ्यांना घरबसल्या गायींच्या किमती, कालवडीच्या किमती या व्हिडिओच्या माध्यमातून बघायला मिळतात. तर मित्रांनो, आपण सांगोला बाजार असेल, मोडलिंब बाजार, अकलूज बाजार, बारामती बाजार असे प्रत्येक बाजारचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड करत असतो. तर मित्रांनो, आज आपण 12 डिसेंबर बारामती बाजार गुरुवार बारामती बाजारात आलो आहे. तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कालवडींच्या किमती जाणून घेणार आहे. जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच असेच नवनवीन व्हिडिओ आणि घरबसल्या गायींच्या कालवडींच्या किमती आपल्याला पाहायला मिळतील. तर तुम्ही कालवडी बघू शकताय, एकदम टॉपची दावण आहे मित्रांनो. तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून या कालवडींच्या किमती जाणून घेऊया, काय दर आहे कालवडींचा. नमस्कार भैया. नमस्कार भैया, कुठल्या गावचा आहे?
नमस्कार. अकलूज.
अकलूज. किती कालवडी आणली ते आज?
12-13 आहे ते.
12-13. किती महिन्यापासून किती महिन्यापर्यंतच्या आहे त्या?
वर्षापासून ते 5-6 महिने, 7-8 महिने.
7-8 महिन्यापासून वर्षापर्यंतच्या.
हा.
काय किमतीच्या आहे त्या?
40, 45, 30, 25.
त्यामुळे 25,000पासून 40-45 हजारापर्यंत.
हा.
हां हां. आता
हे गाब नाही आदत.
ही आदत गाभण आहे काय?
हा.
बरं बरं. किती महिन्याच गाभण आहे?
हे 4 महिने, 4च्या मोर आहे.
4 महिन्या पुढं.
हा.
तपासून देणार का?
हा, तपासून.
बरं बरं. किती किंमत सांगताय?
त्याची 50 सांगायला.
50,000.
हा, तपासून.
तपासून देणार? बरं बरं. ही कालवड?
हे आदत आहे.
ही आदत आहे.
हा.
किती महिन्याची आहे?
हे वर्षाचं आहे.
वर्षाची.
हा.
हे गाभण वगैरे काय नाही?
नाही नाही, खाट आहे. पिशवी चेक करून देणार.
पिशवी चेक करून देणार.
हा.
काय किंमत सांगता हिची?
ह्याची 40 सांगायला.
40,000.
हां.
कुठल्या ब्रीडचा आहे?
हे ज्युपिटर.
ज्युपिटर.
हा.
ABS ज्युपिटरचा आहे काय?
हं.
मित्रांनो, कालवड तुम्ही बघू शकताय, बॉडी स्ट्रक्चर कालवडीचं. दाताला आदत आहे ना?
आदत आदत आदत.
आदत आहे. किती किंमत सांगताय मला हिची?
40 40.
40,000.
हा.
कमी जास्त होईल?
कमी जास्त होतं.
हा, कमी जास्त.
बरोबर.
हा हा.
नमस्कार बाबा आहे काय तुम्ही?
राम राम. हा भाऊ आहे.
बाबा आहे काय? किती महिन्याची आहे?
ही वर्षाची आज आहे.
वर्षाची.
हा, आजच आहे आज.
दाताला आदत आदतच. हिची किती सांगताय?
हा, ह्याचं 35,000.
किती सांगताय हिची? 35,000.
हा,
बरोबर. ही किती महिन्याची आहे?
हे 10 महिन्याचं आहे, 10 ते 9 महिन्याचं आहे.
9 ते 10 महिन्याचं.
हा, आदतच आहे.
आदतच आहे. कुठल्या ब्रीडचा आहे?
हे प्युअर पॅचचं आहे. Patch, pure patch.
Pure patch.
हां,
बरं बरं. ह्याची काय किंमत सांगताय?
ह्याची 30 सांगतोय.
30,000.
हां, ह्याचं 26-27 हजार पर्यंत शेवटपर्यंत.
काय होईल याचं फायनल जर म्हणलं तर? 26-27 हजार.
बरं बरं. ही पुढची?
ह्याचं 30.
हिचं 30.
हां, हे पण 10 महिन्याच पिल्लं आहे.
किती महिन्याची आहे ही? 10 महिन्याचं आहे. हिचं काय होईल फायनलच?
हे ह्याचं 27-28च.
27-28 हजार. काय किमतीपासून काय किमतीपर्यंत कालवडी येते तुमच्याकडं?
आता 40 ते 10पर्यंत बसते ना,
40,000पासून, म्हणजे 10,000पासून 40,000पर्यंत कालवडी येत्या.
10,000पर्यंत. हां,
10,000ची म्हणलं तर कुठली कालवड आहे?
तेव्हा ते खरडच वासरू.
ही पलीकडचं ही 10,000 सांगताय का?
हां हां, सांगायला असं 12,000 सांगतो, पण 10,000पर्यंत.
बरं बरं. आणि 15-20? 12,000 सांगताय, 10ला द्यायची. आणि 15-20 हजार या रेंजच्या म्हणलं तर?
आता नाही ते, आता सध्या ही 22,000ला मागते.
ही 22,000ला. बरं बरं. किती कालवडी आहे त्या टोटल आज?
13 आहे ते.
13.
हां, 9922 041643.
मोबाईल नंबर सांगा की. 9922 041643. जर कोणाला म्हणजे कालवडी घ्यायची असतील तर कुठल्या बाजारात मिळतील का घरी पण मिळतील?
हां, अकलूजमध्ये घरी पण मिळते ना अकलूजमध्ये. अकलूजच आहे आपला पत्ता ना.
अकलूज.
हां, बारामती अकलूज सांगोल्याला असतो.
बरं बरं, ठीक आहे. तर मित्रांनो, कालवडी टॉपच्या आहेत त्या, तुम्ही यांना संपर्क साधू शकताय, बघू शकताय कालवडी जबरदस्त पॅचच्या कालवडी आहेत त्या मित्रांनो. ठीक आहे. नमस्कार, कुठल्या गावचा आहे?
नमस्कार मालक. अकलूज.
अकलूज. किती कालवडी आणली त्या आज?
आज 5-6 आहेत की.
5-6.
हो.
काय रेंज आहे त्या?
हे आहेत 28, 25, 30, 35, 40 पर्यंत.
हां हां. आता ही दिसते ही किती?
हे सांगायला 40,000 आहे तिचं.
40,000.
हो.
किती महिन्याचे?
ही 14 महिन्याचं आहे.
14 महिन्याची.
हो.
दाताला?
आदत.
दाताला आधी.
आदत.
40,000 सांगताय का?
40.
बरं बरं. किती होईल फायनल जर म्हणलं तर?
फायनल याला मागतात बघा 28,000ला.
28,000ला.
हा, आम्ही 30ला न्या म्हणतो शेवट फायनल.
30ला.
हा.
बरं बरं. ही किती महिन्याची?
ही बहुतेक 12 महिन्याचं आहे.
12 महिन्याची.
हो.
ही दाताला आदतच आहे.
आदत आदत.
बरोबर. हिचं किती सांगताय?
हिचं सांगायला 35 आहे.
35,000. हो. बरं बरं. ही पुढची?
हिचं सांगायला 35 आहे तिचं बी.
हिचं 35च.
हो.
म्हणजे 30,000 आहे रेंजच्या चारी पण कालवडी आहे त्या म्हणायचं.
हा रेंज, हा 30. हा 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 हा.
बरं बरं. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
9881 9371 89.
9881 9371 89. कोणाला कालवडी घ्यायची असल्या तर कुठं कुठं मिळतील या कालवडी?
अकलूज, बारामती.
अकलूज. हे प्रॉपर अकलूजमध्ये का?
हा, प्रॉपर अकलूजमध्येच. सोमवारी बाजार आमचा.
ठीक आहे. नमस्कार.
बोला की.
नमस्कार.
नमस्कार.
कुठल्या गावचा आहे?
अकलूज.
अकलूज.
हा,
किती कालवडी आणली त्या आज?
11 10 11 आहेत.
10-11. काय किमतीपासून काय किमतीपर्यंत आहे त्या?
40 पर्यंत, 45 पर्यंत आहेत. 20 पर्यंत, 45 पर्यंत आहेत.
दगे सर. कुठल्या कालवडीचा सौदा चालू आहे? ह्या बारकीचा.
असं असतं राव यावर. हा हे सर तर द्या की राव मामा. चौथी.
मित्रांनो, या कालवडीचा व्यवहार चालू आहे, बघू शकताय तुम्ही. किती महिन्याची आहे हो कालवड?
हा, 7 महिने.
किती महिन्याची? 7 महिन्याची.
हा,
कितीला मागते ती?
दिलंय 15.5ला.
15.5ला दिली आहे. बरोबर, ठीक आहे.
एवढा नाही राव विचार करायचा. हा.
जुगार नाही खेळायची, जुगार नाही. वस्तू दारा दिसणार नाही. निम्यालाच मोडलं तर आहे उशाला पैसे. अंगठे अंगठे पेळ्याची अंगठी आहे ती. दही सध्या की राव. अरे हो, एवढं असतं राव, एवढं.
अरे काय एवढं काय नशीब ते.
जुगार खेळायचं म्हणले हजारलाही माणूस काढणार.
नाही नाही, जुगार खेळायचीच नाही.
काढू दे इकले वासरू. असं जाऊ द्या. ए बांध साईडला.
हो, किती शिवली?
100 राहू द्या वरती.
किती शिवली?
राहू द्या राव.
किती?
100 वर अहो ना नाट नाही टकरी.
15.5ला. ठीक आहे. नमस्कार, कुठल्या गावचा आहे?
नमस्कार. शेळगाव.
जळगाव, शेळगाव, इंदापूर.
शेळगाव इंदापूर.
बरं बरं. किती कालवडी आणली ते आज?
आता 7 आहेत.
7.
हा,
किती महिन्यापासून किती महिन्यापर्यंत आहे त्या?
पर 5 महिन्यापासून ते 1.25 वर्ष 1.5 वर्षापतोर आहेत.
1.5 वर्षापर्यंत, 5 महिन्यापासून.
गाभण आहे, लावाच्या मागचे आहेत, छोटे आहेत, प्युअर ABSचे आहेत.
हां हां हां. ही आता ABSची किती महिन्याची आहे?
ही 11 महिन्याची आहे, ही 8-8 महिन्याची आहे.
11 महिन्याची.
ती HFची आहे पलीकडली, ही 8-8 महिन्याची.
ही 8-8 महिन्याच्या दोन. हिचं काय सांगताय? हिचं
हिचं 26,000 सांगतोय, पण होईल व्यवहारात बसल्या मागं बरं.
26,000. व्यवहारात कमी जास्त.
या जोडीचं 42 सांगतोय, पण होईल.
आणि ह्या दोन्हीचं जोडीचं 42.
हो,
हां हां. आणि तपासून आहे ती कुठली?
हो का, हे तपासून आहे, प्युअर ABS.
ही दाताला कशी आहे ही?
हा, हे दाताला 2 दात आहे.
2 दात,
हा, 4 महिन्याची चेक करून आहे, तपासून चेक करून देणार.
4 महिने तपासून देणार. बरं बरं. किती किंमत सांगता याची?
हे जर 45 सांगायचं, 42 पत्र होईल.
42 पर्यंत द्यायची. बरं बरं. ही पुढची
हे प्युअर HF आहे बघा.
याच्या ही किती वर्षाची?
हा, ही साधारण 10 महिन्याची पाडी,
10 महिन्याची. मित्रांनो 10 महिन्याची पाडे.
सांभाळणी चांगली नाही ह्याची.
हाईट वेट तुम्ही कालवडीच बघू शकता. दाताला कशी आहे ही?
दाताला आदत आहे.
दाताला आदत आहे. बरोबर. हे काय गाभण वगैरे काय नाही ना?
नाही, हे लावाच्या मापात आहे.
लावायच्या मापाची.
पलीकडले फुले त्रिवेणी,
हां.
आताशी 2 दाते.
हिचं किती सांगताय?
ही जर 26,000 सांगतोय आपण, 25 पत्र होईल.
26,000. मित्रांनो 10 महिन्याची पाडे 26,000 सांगतील, 25 पर्यंत होईल म्हणते ती. ही पुढची
ही जर 24,000 सांगतोय, 22 पत्र होईल. फुले त्रिवेणी.
दाताला कशी आहे ती?
ते आता एक दात लावलाय, 2 दात आहे,
2 दात आहे का? बरं बरं. पिशवी वगैरे चेक करून देणार का तुम्ही?
चेक करून मिळणार.
बरोबर. मोबाईल नंबर सांगा की.
97 66 26 10 16, 26 10 16.
9766261016. जर म्हणजे शेतकऱ्यांना कालवडी पाहिजे असतील तर कुठं मिळते?
दर बाजारी दावण असते.
जर
अकलूज बारामती. घरी पण माल मिळेल.
बाजाराव्यतिरिक्त दुसरीकडं घरी पण. मित्रांनो बघू शकताय कालवडी तुम्ही. 10 महिन्याची कालवड आहे, आदत कालवड आहे दाताला. फायनल 25,000 रुपये सांगितले तिथं. जर कोणाला पाहिजे असेल तर यांनी मोबाईल नंबर पण दिला आहे, तुम्ही यांना संपर्क करू शकताय.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण कालवडींचा बऱ्यापैकी बाजार कव्हर केलेला आहे. तर जवळपास बाजारात बघायला गेलं तर शेतकऱ्यांजवळ कालवडी विक्रीसाठी नाहीतच. हे आपण सर्व बघितलेल्या कालवडी ह्या व्यापाऱ्यांजवळच्या आहेत. तर आपण पुढील व्हिडिओमध्ये अजून कालवडी कव्हर करूया. त्या अगोदर जर कोणी चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच असेच प्रत्येक बाजारचे व्हिडिओ आपल्याला घरबसल्या पाहायला मिळतील. धन्यवाद.